नमस्कार, मी विशाल कांबळे, राहणार रामकृष्ण कॉलनी, पोवई नाका, सातारा. इथे पोस्टाच्या मागे राहतो मी. जे पेवर ब्लॉक्स आहेत, जुना पोस्टाच्या बॅकसाईडला राहतो मी. पोस्टाची इथं जे पेवर ब्लॉक्स आहेत तिथं टपऱ्यांचा अक्षरशः साम्राज्य झाले. घाणी दुर्गंधी आहे इथे. टपऱ्यांचं अतिक्रमण फार प्रमाणात आहे. लोक तिथं बसतात, थुंकतात, घाण करतात. आणि मेन गोष्ट म्हणजे पारिजात कॉम्प्लेक्सच्या बॅक साईडला जे रहिवासी आहेत त्यांना फार त्रास होतो ड्रेनेजचा वगैरे. रस्त्याच्या मधोमध ड्रेनेज सोडलेलं आहे, त्याच्यात घाण पाणी, सांडपाणी सोडलेलं आहे. तर कृपया यावर कुणीतरी लक्ष द्यावे ही विनंती आहे. आणि हा फुटपाथ आहे, आम्ही कॉलनीमध्ये राहतोय का कुठल्या ह्याच्यामध्ये कत्तलखान्यात वगैरे राहतोय का एक कचरा कुंडीमध्ये राहतोय, हा प्रश्न प्रशासनाला आहे माझा. जुना पोस्टाच्या बॅक साईडला रामकृष्ण कॉलनी आहे, तिथे टपऱ्यांचं पूर्णतः साम्राज्य झालेले आहे आणि जे सांडपाणी आहे ते रस्त्यावरच, मेन रोडवरच सोडलेलं आहे. त्याची दुर्गंधी परिसरात फार मोठ्या प्रमाणात आहे. कचऱ्याचा वगैरे पण इश्यू आहे. सोबतच इथं बार आहेत, ते आता कुणाचे आहेत ते सगळ्या जगाला माहिती आहे. तिथे हे बेवडे लोक येतात, लघुशंका वगैरे करतात. शिवाय कोणी नसताना घरी महिला वर्गांना त्रास देतात. पार्किंगची सोय अपुरी आहे. पार्किंगमुळे फारच इथे हाणामारीपर्यंत मुद्दे गेलेले आहेत. दुर्गंधीचा प्रभाव आहे, टपऱ्यांचा सुळसुळाट आहे. अवैध टपऱ्या आहेत ह्या सर्व. तर यावर प्रशासनाने लक्ष द्यावे. पोस्टाच्या मागे पेवर ब्लॉक्स जे बसवलेले आहेत फुटपाथवर, पेवर ब्लॉक्स ते कशासाठी आहेत? माणसांच्या चालण्यासाठी आहेत का टपऱ्यांचा व्यवसाय करण्यासाठी आहे? लघुशंकेची जागा आहे का आमचं घर म्हणजे? हे नगरपालिकेला विचारणं आहे माझं. सातारा नगरपालिका टॅक्स कशासाठी घेत आहे हा मुद्दा आहे. चोऱ्या मारामारी फार प्रमाणात होत आहे. 6 महिन्यापूर्वी 3 गाड्या या परिसरातून गेल्या 6 महिन्याच्या आत. प्रशासन काय करते? पोलीस प्रशासन हातबल आहे. नगरपालिके तर काय लक्षच देत नाही. नुसतं नोटिसा पाठवतात, मालमत्ता कर घेतात. का घेताय तुम्ही कर? यावर कृपया नगरपालिकेने लक्ष द्यावे.